नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेला आहे तुम्ही आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली एकशे एकोणसत्तर क्विंटल जास्तीचा दर आहे अकरा हजार चारशे चौवेचाळीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली एकशे एकोणनव्वद क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसे पुढील बाजार समती हिंगणघाट या ठिकाणी अवकालील एकशे तीन क्विंटल ज्याशी दहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारणतर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल जाताही लालतूर बघा तसे पुढील बाजार समती मलकापूर या ठिकाणी अवकालील एकशे शहात्तर क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार नऊशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारणतः दहा हजार तीनशे रुपये क्विंटल जाता आहे लातूर